नमस्कार, मी प्रीती. Awaaz India मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या ठळक बातम्यांवर. काँग्रेसमध्ये महापालिका निवडणुकांसाठी मनसेला महाविकास आघाडीत सामील करण्यावर मतमतांतर आहे. मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड यांनी मनसेसोबत आघाडीत सामील होण्यास नकार दिला आहे. तर काँग्रेसचे वरिष्ठ नेते विजय वडेट्टीवार हे मनसेला आघाडीत घेण्याच्या बाजूने आहेत. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार देखील मनसेला समविचारी पक्ष म्हणून घेण्यास सकारात्मक दिसत आहेत. यावर शिवसेना उद्धव गटाचे खासदार Sanjay Raut यांनी काँग्रेसच्या भूमिकेवर टीका केली आहे. त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय की शिवसेना आणि मनसे यांचा एकत्र येण्याचा निर्णय लोकांचा आहे आणि त्यासाठी आम्हाला कुणाच्या आदेशाची आवश्यकता नाही. राऊत यांनी काँग्रेसच्या दिल्लीच्या आदेशाशिवाय मनसेला घेतले जाणार नाही या भूमिकेला विरोध केलाय आणि ती वैयक्तिक म्हणून संबोधली आहे. त्यांनी हेही सांगितलं की शिवसेना आणि मनसे आधीपासूनच एकत्र आहेत आणि यासाठी त्यांना कुणाची परवानगी किंवा आदेश लागणार नाही. Sanjay Raut यांनी जोर देऊन म्हटलंय की शरद पवार आणि डावे पक्ष आमच्यासोबत मुंबई वाचवण्यासाठी आहेत. अशा स्थितीत काँग्रेसच्या निर्णयावर उलटसुलट चर्चा सुरू आहे आणि त्याचा परिणाम आगामी महापालिका निवडणुकीवर होऊ शकतो. शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या एका महत्त्वाच्या बैठकीत राष्ट्रवादीने आगामी बीएमसी निवडणुकीत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसोबत आणि राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसोबत युती करण्याचा संकेत दिले. राष्ट्रवादीच्या बैठकीत एकमताने निर्णय घेण्यात आला की शिवसेनेशी उद्धव बाळासाहेब ठाकरे गट युती करण्यासाठी चर्चा केली जाईल. या व्यतिरिक्त समाजवादी पक्ष आणि मनसेसोबतही युती करण्यास हरकत नाही अशी भूमिका मांडण्यात आली. दुसरीकडे काँग्रेसनेही शरद पवारांसोबत मुंबई महापालिका निवडणुकीत एकत्र येण्यासाठी चर्चा केली होती. काँग्रेसने महाविकास आघाडीला समजावून घेत मनसेला बाहेर ठेवण्याची भूमिका घेतली होती. त्यावर शरद पवारांनी काँग्रेसला आश्वासन दिले की पुढील आठवड्यात याबाबत पक्षांतर्गत बैठक घेऊन निर्णय घेतला जाईल. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी जव्हार येथे आयोजित प्रचार सभेत नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार पद्मा गणेश राजपूत आणि त्यांच्या पॅनलच्या विजयासाठी आवाहन केलंय. या सभेत शिंदे यांनी आपला विकास अजेंडा मांडला, ज्यावर त्यांनी विशेष भर दिला. महाराष्ट्रातील महिलांना लखपती बनवण्याचे आपले ध्येय असल्याचं सांगताना त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आणि लेक लाडकी लखपती या योजनांच्या निरंतरतेसाठी आश्वासन दिलं. या योजनांमध्ये महिलांना आर्थिक स्वातंत्र्य मिळवून देण्याचा उद्देश आहे, ज्यामुळे त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडू शकेल. शिंदे यांनी जव्हार शहराच्या पर्यटन स्थळ म्हणून विकासावर देखील जोर दिलाय आणि स्थानिकांना रोजगाराच्या संधी देण्यावर लक्ष केंद्रित केलंय. त्याचबरोबर आदिवासी समुदायांसाठी शिक्षण, आरोग्य आणि पायाभूत सुविधा सुधारणे या बाबींचाही त्यांनी उल्लेख केलाय. आदिवासी बहुल गावांमध्ये स्थानिकांना नोकरीत प्राधान्य देण्याची योजना देखील मांडली आहे.
आणि म्हणून जव्हारचे प्रश्न सुटले पाहिजे, इथल्या लोकांना रोजगार मिळाला पाहिजे, इथल्या मुलांना उच्च शिक्षण मिळालं पाहिजे. कोणी डॉक्टर, इंजिनियर, वकील व्हायचं आहे यांना देखील या ठिकाणी शिक्षण मिळालं पाहिजे. आणि म्हणून आम्ही शासनाने 100 विद्यार्थ्यांना PhD साठी छात्रवृत्ती देण्याचा निर्णय घेतलेला आहे. ज्या गावात आदिवासीची 50% पेक्षा जास्त लोकसंख्या आहे तिथं 17 संवर्गातील भरती स्थानिकामधूनच केली जाईल असा देखील आपण निर्णय घेतला आहे. इथं चांगल्या शाळा आल्या पाहिजे, इथं चांगले दवाखाने उभारले पाहिजे, आदिवासी पाड्यापर्यंत पोहोचण्यासाठी रस्ते झाले पाहिजे. आणि म्हणून प्रत्येक पाडा हा रस्त्याने आम्ही जोडू. खरं म्हणजे या ठिकाणी पालघर आणि गडचिरोली या आदिवासी भागात प्राधान्य देण्याचं काम सरकार करतंय. आणि म्हणून देशाच्या अर्थसंकल्पात आज आदिवासीसाठी 5 पट आर्थिक तरतूद वाढवली आहे. शबरी योजनेची तरतूद 3 पटीने वाढवली आहे. प्रत्येक आदिवासी बांधवाला पक्क घर मिळालं पाहिजे हे देखील आपण हे करतोय. आदिवासींना वनपट्टे जे आहेत, वन हक्काचे पट्टे वाटप झाले पाहिजे, यावर देखील आपण निर्णय घेतलेला आहे. रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देतोय.
सामाजिक न्याय आणि महिलांच्या सक्षमीकरणासाठी राज्य सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आहे, ज्यामध्ये 2.5 लाखांच्या आत उत्पन्न असलेल्या कुटुंबातील महिलांना आर्थिक मदतीची योजना दिली जाईल. ही योजना राज्यातील महिलांमध्ये अत्यंत लोकप्रिय ठरली आहे. मात्र काही विरोधकांनी या योजनेवर प्रश्न उपस्थित केलेत आणि तिच्या भविष्यासंबंधी शंका निर्माण केली आहे. विरोधकांचा आरोप आहे की सरकार लवकरच ही योजना बंद करणार आहे, ज्यामुळे महिलांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. परंतु या योजनेच्या संदर्भात उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी स्पष्टता दिली आहे. त्यांनी पालघर नगर परिषद निवडणुकीच्या प्रचारसभेत बोलताना सांगितलं की लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. त्यामुळे महिलांना दिलासा मिळाला असून योजना सुरूच राहणार असल्याचं शिंदे यांनी स्पष्ट केलं आहे.
दुसरीकडे कल्याणकारी योजना, माझी लाडकी बहीण योजना विरोधकांनी बंद पाडण्याचा प्रयत्न केला, कोर्टामध्ये गेले, बोले खोटं आहे, चुनावी जुमला आहे. परंतु Eknath Shinde शब्द दिला की शब्द पाळतो आणि माझ्या लाडक्या बहिणी योजना सुरू झाली. आता लोक अफवा पसरवतात, लाडकी बहीण योजना बंद होणार, बंद होणार, बंद होणार. पण मी सांगतो, लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही, नाही, नाही.
मुंबईत लोकल ट्रेनमध्ये हिंदी बोलल्याबद्दल 19 वर्षीय अर्णव खैरेवर टीका झाल्यानंतर त्याने आत्महत्या केली. यानंतर भाजपकडून सद्बुद्धी द्या प्रार्थना आंदोलन आयोजित करण्यात आलं. या आंदोलनात सहभागी लोकांनी तोंडाला काळ्या फिती बांधल्या. हा कार्यक्रम बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळाजवळ आयोजित करण्यात आला. आंदोलनात मुंबई भाजप अध्यक्ष अमित साटम, आमदार अतुल भातखळकर आणि मुंबईतील इतर सर्व पदाधिकारी उपस्थित होते. उपस्थितांनी भाषा ही संपर्काचे माध्यम आहे, संघर्षाचे नाही असा संदेश देणारे फलक हातात धरले होते.
आंदोलनात बोलताना नेत्यांनी म्हटलं की संपलेले राजकारण सुरू राहण्यासाठी काही पक्ष आणि नेते भाषावाद व प्रांतवाद करत आहेत. अशा नेत्यांना सद्बुद्धी द्यावी, तसेच माणसाने माणसाला माणसासारखे वागू द्यावे.
19 साल के मराठी युवक ने उसको रेलवे में मारपीट उसके साथ की गई, उसकी वजह से घर में आकर उसने आत्महत्या की। कुछ लोग, कुछ राजनीतिक व्यक्ति, कुछ राजनीतिक नेता और कुछ राजनीतिक पार्टियां समाज में तेड़ निर्माण करने का काम कर रही है, लोगों को आपस में लड़ाने का काम कर रही है, भाषा के आधार पर, प्रांत के आधार पर। इसका यह परिणाम हुआ है कि एक मराठी युवक को अपनी जान गंवानी पड़ी है। इस प्रकार से आने वाले समय में ऐसी घटनाएं ना हो और एक इंसान ने एक इंसान के साथ इंसान की तरह व्यवहार करना चाहिए, यह हमारी मांग है। इसके लिए आज हमने इस प्रार्थना का आयोजन किया है और अभी हम हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाला साहब ठाकरे जी के स्मृति स्थल पर जाकर इन राजनीतिक व्यक्तियों को और राजनीतिक पार्टियों को सद्बुद्धि मिले, इस प्रकार की प्रार्थना हम करने वाले हैं।
मुंबईतील प्रत्येक सामान्य नागरिकाचे स्वप्न आहे की त्याचे स्वतःचे घर असावे आणि त्यासाठी म्हाडा स्वस्त दरात घर उपलब्ध करून देतो. मुंबईच्या महागड्या रिअल इस्टेटच्या तुलनेत म्हाडाचे घर हे सामान्य नागरिकांसाठी परवडणारे असतात. म्हणूनच म्हाडाच्या घरांच्या लॉटरीकडे सर्वसामान्यांचं लक्ष असतं. आता म्हाडा वरळी येथील बीडीडी चाळी भागात मोठ्या प्रकल्पाची आखणी करते. या प्रकल्पांतर्गत 58 मजली आणि 85 मजली 2 टॉवर्स उभारण्याचं काम सुरू आहे. या इमारती पूर्ण झाल्यावर सामान्य नागरिकांना लॉटरी पद्धतीने या अलिशान आणि पंचतारांकित सुविधा असलेल्या इमारतीमध्ये राहण्याची संधी मिळेल. या प्रकल्पाचा मुख्य उद्देश बीडीडी चाळीतील रहिवाशांचे पुनर्वसन आहे. याशिवाय म्हाडाला स्वतःला विक्रीसाठी आणखी 3 टॉवर्स उभारण्याची परवानगी देखील मिळाली असून त्यासाठी विमानतळ प्राधिकरणाने मंजुरी दिली आहे. आशियातील सर्वात मोठ्या झोपडपट्टी भागातील धारावीच्या नवरंग कंपाऊंडजवळ आज आग लागली. आगीने काही क्षणातच झोपड्या आणि गोदामांना वेढलं आणि तिचा फैलाव माहीम स्टेशनपर्यंत पोहोचला. घटना समजताच 7 अग्निशमन दलाच्या गाड्या आणि 7 पाण्याच्या टाक्यांसह अग्निशमन कर्मचारी घटनास्थळी पोहोचले आणि आगीला आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. या आगीमुळे हार्बर लाईनवरील लोकल ट्रेन सेवा काही वेळासाठी ठप्प झाली होती. आग झोपडपट्ट्यांपासून अगदी ट्रॅकच्या जवळ पसरली होती. त्यामुळे सुरक्षिततेच्या दृष्टीने रेल्वेने ओव्हरहेड वायर्सचे वीज पुरवठा तात्पुरता खंडित केला. परिणामी गाड्या थांबल्या आणि प्रवासी प्लॅटफॉर्मवर अडकले होते. परंतु त्याआधी अनेक झोपड्या जळून खाक झाल्या होत्या आणि धारावीवर तासनतास धुराचे लोट पसरले होते. आगीचं नेमकं कारण अद्याप समजू शकलं नाही.
अमेरिकन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि न्यूयॉर्कचे महापौर झोहरान ममदानी यांची व्हाईट हाऊसमधील अनपेक्षित सलोख्याची भेट पाहून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शशी थरूर यांनी अप्रत्यक्ष पंतप्रधान मोदी आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांना खोचक सल्ला दिला आहे. निवडणुकीत एकमेकांवर तुटून पडलेले नेते मतभेद बाजूला ठेवून देशाच्या हितासाठी एकत्र येऊ शकतात, अशी लोकशाहीची मूळ भावना भारतात अधिक प्रबळ व्हावी, अशी प्रतिक्रियाही त्यांनी दिली. थरूर म्हणाले की लोकशाहीचे सौंदर्य हेच निवडणुकीत विचाराहून कठोर संघर्ष करा, पण निकाल लागल्यानंतर राष्ट्रहितासाठी एकत्र काम करण्याचं भान ठेवलं पाहिजे. भारतात अशा चित्रांची कमतरता जाणवते आणि यासाठी स्वतःही प्रयत्न करत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. भारताचे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती सूर्यकांत सोमवारी शपथ घेणार आहेत. राष्ट्रपती भवनात होणाऱ्या शपथविधी समारंभाला ब्राझीलसह 7 देशांचे मुख्य न्यायाधीश आणि सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती उपस्थित राहणार आहेत. भारतीय न्यायव्यवस्थेच्या इतिहासात पहिल्यांदाच एखाद्या सरन्यायाधीशाच्या शपथविधी समारंभाला इतर देशांचे इतक्या मोठ्या संख्येने न्यायिक शिष्टमंडळ उपस्थित राहणार आहेत. Bhutan, Kenya, Malaysia, Mauritius, Nepal आणि श्रीलंकेचे मुख्य न्यायमूर्ती त्यांच्या कुटुंबियांसह या समारंभाला उपस्थित राहणार आहेत. विद्यमान सरन्यायाधीश भूषण गवई यांचा कार्यकाळ उद्या 23 नोव्हेंबर रोजी संपत आहे. पुढील सरन्यायाधीश न्यायमूर्ती सूर्यकांत 9 फेब्रुवारी 2027 रोजी निवृत्त होतील. त्यांचा कार्यकाळ सुमारे 14 महिन्यांचा असेल. भारत आणि दक्षिण आफ्रिका कसोटी सामन्यात नाणेफेकीचा कौल हा दक्षिण आफ्रिकेच्या बाजूने लागला. कर्णधार टेम्बा बाबुमाने प्रथम फलंदाजी स्वीकारली. दक्षिण आफ्रिकेने पहिल्या डावात 81.5 षटकांचा सामना करत 6 गडी गमावून 247 धावा केल्या. भारताकडून कुलदीप यादवची फिरकी प्रभावी ठरली. त्याने 3 जणांना तंबूचा रस्ता दाखवला. त्याने 17 षटकात 48 धावा देत 3 गडी तंबूत पाठवले. यात रियान रिकल्टन, ट्रिस्टन स्टब्स आणि वियान मुल्डरला बाद केलं, तर जसप्रीत बुमराह, रवींद्र जडेजा आणि मोहम्मद सिराज यांनी प्रत्येकी 1 विकेट घेतली. पहिल्या दिवसाचा खेळ संपला तेव्हा सेनुरन मुथुसामी नाबाद 25 तर कायल वेरन नाबाद 1 धावांवर खेळत आहे. आता उर्वरित 4 गडी पहिल्या सत्रात झटपट बाद करण्याचं आव्हान टीम इंडिया समोर आहे. तुर्तास वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.